आबाजी पंताला वाटलं राज बक्षीस देतील, राज एखादी जहागिरी देतील, राज माझ्या कौतुकाची थाप टाकतील. पण आबाजी पंतानं शिवाजी महाराजांना ओळखलेलंच नव्हतं. शिवाजी महाराजांच्या समोर ज्यावेळी कल्याणच्या सुभेदाराच्या सुनेला उभं केलं त्यावेळी क्षणाचाही विचार न करता शिवाजी महाराजांच्या तोंडून वाक्य आलं, अशीच आमुची आई असती सुंदर रूपवती, अशीच आमुची आई असती सुंदर रूपवती, आम्ही झालो असतो सुंदर वधले छत्रपती. अहो, एका वाक्यात त्यांनी परस्त्रीला माते समान मानलं. किती मोठा हा विवेक! ह्या शिवरायांच्या विवेकाचा जागर आपण घातला गेला पाहिजे. आपल्याला शिवराय कधी कळालेच नाही, शिवराय आपल्याला कधीच कळाले नाहीत, कारण अफजल खानाचा कोतळा काढला ह्याच्या बाहेर आपण कधी पडलो नाही. मित्रांनो, जगात असा राजा झाला नाही रयतेचं कल्याण करणारा, रयतेचं कल्याण करणारा विवेकी राजा असा जगात झाला नाही. तुम्ही इतिहास वाचून बघा. शिवाजी महाराज आणि त्यांचे विचार आपल्या आयुष्यामध्ये कुठे ठेवायचे हे आपल्याला अजून कळालेलं नाही. आपण त्यांना कुठे ठेवतो? बुलटच्या मडगार्डवर. महाराजांना कुठे ठेवतो? बुलटच्या मडगार्डवर. महाराजांना कुठे ठेवतो? कारच्या बॉनेटवर. महाराजांना कुठे ठेवतो? गाडीच्या काचेवर. जर महाराजांना जर ठेवायचं असेल तर हृदयात ठेवा, महाराजांना जर ठेवायचं असेल तर डोक्यात ठेवा, आणि सगळ्यात महत्त्वाचं, महाराजांना जर ठेवायचं असेल तर आपल्या कृतीत ठेवा.